जतच्या विकासात पत्रकारांचा सिंहाचा वाटा. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज 108 पत्रकार बांधवांना पुरस्कार देऊन केले सन्मानित. संख बाबा आश्रम येथे आयोजित पत्रकारांच्या गौरव सोहळ्यात बोलताना हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज, स्वातंत्र्याच्या 75 नंतरही दुष्काळी जत तालुका हा विकासापासून कोसो दूर राहिला. विकासापासून कोसो दूर असलेल्या जतच्या विकासासाठी जतकरांना दुष्काळाबरोबर शासन प्रशासनाशी कायम दोन हात करावे लागले, संघर्ष करावा लागला, हा इतिहास आहे. आणि जतच्या काही भागात म्हैसाळचं पाणी आलं आहे तर काही भाग विस्तारित म्हैसाळ योजनेच्या प्रतीक्षेत आहे. जतचा जो काही विकास या काळात झाला त्यात जत तालुक्यातील पत्रकार बांधवांचा वाटा सिंहाचा असल्याचं प्रतिपादन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पत्रकार दिनाचे औचित्य साधून श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात 6 जानेवारी रोजी तालुक्यातील प्रिंट आणि डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान सोहळा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित केला होता. जतसह कवठे महांकाळ तालुक्यातील पत्रकारांना सन्मानचिन्ह देऊन संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख हस्ते गौरवण्यात आले. तुकाराम बाबा म्हणाले, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं कोरोना, महापूर, दुष्काळ असो की कोणतंही कार्य असो, त्याला पत्रकार बांधवांनी केलेलं सहकार्य लाख मोलाचं आहे. श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या वतीनं आपण उभा केलेल्या पाण्यासाठीच्या लढ्याला पत्रकार बांधवांनी मोठं बळ दिलं आहे. त्याला व्यापक प्रसिद्धी देत जतकरांच्या भावना शासन आणि प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. म्हैसाळचे पाणी जतच्या शिवारात येण्यात पत्रकार बांधवांचा मोठा वाटा आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.